नमस्कार, घरगुती किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत रमजान ईद स्पेशल गुलगुले बनवणार आहोत. तर इथं गुलगुलेसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सर्वप्रथम दाखवून घेणार आहे. तर इथं मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, अशा 2 वाट्या घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. इथं मी गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. इथं थोडीशी मी बडीशोप घेतलेली आहे आणि इथं थोडंसं मी हे खायचा सोडा घेतलेला आहे आणि यामध्ये जे आहे ते विलायची पावडर आहे. तर चला मग आता याचं मिश्रण कसं प्रकारे करायचं मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला कुठलेही चार्ज किंवा पैसे लागत नाहीत. तर आता इथं जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते आता आपण या पातेल्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे टाकल्यानंतर आपण यामध्ये हे बडीशोप टाकणार आहोत. बडीशोपने हे खमंग अशी टेस्ट येते. बडीशोपची तुम्ही पावडर जरी घेतली तरी चालतंय. आणि आपले गुलगुले व्यवस्थित गोल गरगरीत आणि फुगून टम व्हावे त्यासाठी आपण इथं थोडासा खायचा सोडा टाकणार आहोत किंवा तुम्ही बेकिंग सोडासुद्धा वापरू शकतात. आणि इथं मी घेतलेली आहे आता ही विलायची पावडर. हे पहा, विलायची पावडर थोडी टाकून झाल्यानंतर आता आपण इथं गुळाचं पाणी हे थोडंसं टाकत टाकत आपल्याला याचं मिश्रण तयार करायचं आहे. तर मी थोडंसं पाणी इथं शिल्लक ठेवलेलं आहे. एकदाच टाकल्यानंतर आपलं पीठ पातळसुद्धा होऊ शकते आणि आपल्याला जास्त घट्टही तिंबायचं नाही आणि जास्त पातळही तिंबायचं नाही. आपण जसं मिरची भजी काढण्यासाठी तळतो काढतो करतो पीठ, तसं आपल्याला इथं हे पीठ करून घ्यायचं आहे. सगळंच पाणी लागणार आहे. हे आपलं पीठ, तर हे आपलं पीठ हे तिंबून तयार झालेलं आहे. याला आता आपण थोडंसं भिजू देणार आहोत आणि नंतर याचे गुलगुले बनवणार आहोत. तर हे पहा, 5 मिनिटं आता पीठ आपण हे भिजू दिलेलं आहे. तर आता यामधल्या सगळ्या गाठी निघून जातात. चमच्यानं आपल्याला परत एकदा हे करायचं आहे. तर आता आपण लगेच गुलगुले तळायला घेणार आहोत. तर गुलगुले हे एक तेलामध्ये सोडायची पद्धत असते. तर हे पहा, हा असा गुलगुला आपल्याला सोडायचा आहे जेणेकरून आपला हा गुलगुला गोल उमटेल. हे पहा, पीठ जर पातळ झालं तर आपले गुलगुले ही चपटे होतात, त्यामुळे पीठ थोडंसं घट्टच ठेवायचं आहे.
कसे फुगलेत तेव्हा का गुलगुले. तर आपल्याला गुलगुल्याला असा लालसर रंग येऊ द्यायचा आहे. वास तर खूप खमंग यायलाय. हे पहा कसा लालसर रंग आलेला आहे आपल्या गुलगुल्याला. तर आता हे यामध्ये मी काढून घेणार आहे ईद स्पेशल गुलगुले. अशा पद्धतीनेच मी सगळे गुलगुले बनवून घेणार आहे. गुलगुले बनवून झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या घरी नक्की करून पहा कसे गुलगुले झालेले आहेत आणि कसे झाले मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कमेंट मला नक्की करा की तुम्हाला रेसिपी ही कशी वाटली. तर आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, महत्त्वाचं म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा.